नमस्कार. Channel B च्या स्टुडिओमध्ये आज दोन प्रमुख कलावंत आलेले आहेत. सोनी मराठी वाहिनीवरती तू भेटशी नव्याने या नावाची नवीन सिरियल सुरू होती आहे. सोमवार ते शुक्रवार रोज रात्री नऊ वाजता सोनी मराठीवरती ही नवीन मालिका सुरू होणार आहे आणि या मालिकेसंदर्भात बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सुबोध भावे आणि शिवानी सोनार. दोघांचे स्वागत आहे. सुबोध, मी या सिरियलचा, मालिकेचा जेव्हा ट्रेलर बघितला त्यावेळेला मी थक्क झालो, अवाक झालो.
हम्म.
म्हणजे मला अशी इच्छा होती की इतका गोंडस लोभस असलेला सुबोध भावे जर मला वीस पंचवीस वर्षापूर्वी भेटला असता तर तो कसा दिसला असता, ही माझ्या मनातली उत्सुकता त्या सिरियलच्या ट्रेलरमधनंच मला पहिल्यांदा बघायला मिळाली. काय आहे म्हणजे ए आय तंत्रज्ञान, आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल सगळेच आपण बोलतोय, पण अशा पद्धतीनं ए आयचा वापर एखाद्या मराठी मालिकेमध्ये करणं हे क्रांतिकारी आहे.
हो.
तर मुळात हे दोन रोल काय आहेत, माही आणि अभिमन्यू, काय नेमक्या सिरियलमधल्या रोलबद्दल काय सांगशील?
तुम्ही म्हटलात ते अतिशय खरी गोष्ट आहे. क्रांतिकारी आहे, पण ते फक्त मराठी मालिकेच्या दृष्टीने नाही आहे, तर जगात घडलेली ही क्रांती आहे.
हम्म.
जगात कुठल्याही मालिकेमध्ये आजतागायत ए आयचा वापर झाला नाही, जो पहिल्यांदा केला गेला आणि तोही मराठी भाषेतल्या मालिकेसाठी केला गेला. ही आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
आणि त्यातही तो सुबोध भावेसारख्या अतिशय सुंदर चेहऱ्यासाठी केला गेला, हे आणखीन चांगली गोष्ट आहे.
कारण मी लहानपण दाखवू शकत नाही, त्या माझ्यातली कमतरता होती म्हणून ती ए आयने भरून काढली. गमतीचा भाग वेगळा, पण खरोखर हे तंत्रज्ञान आता ज्या वेगाने येत आहे आपल्याकडे आणि ज्या वेगाने आपल्या सगळ्यांना बदल करायला स्वतःमध्ये भाग पाडणार आहे पुढच्या काही वर्षात, ते थक्क करणार आहे.
अफलातून.
अभिमन्यू आणि माही एकच व्यक्तिमत्व आहे ती दोन्ही.
बर,
अभिमन्यू आत्ताच आहे, जो कॉलेजमध्ये मराठीचा प्राध्यापक आहे आणि त्याचंच पंचवीस वर्षापूर्वीचं रूप हे माही आहे, जो त्याच कॉलेजमध्ये शिकत होता.
अच्छा,
आता तो माही अत्यंत हसरा, एक जिवंत झरा असल्यासारखा, कॉलेजचा सगळ्यांचा लाडका, सगळेजण त्याच्या प्रेमात असतील असा. आणि अचानक अभिमन्यू जो चिडका, रागीट, खूप असा कोरडा झालेला, करारी, असं का घडलं त्याच्यात?
करारी.
म्हणजे असं काय झालंय की त्याच्यामुळे तो माही अभिमन्यूसारखा आता इतकं रूप त्याचं पालटलंय? ती गोष्ट आहे तू भेटशी नव्याने. आणि त्याच्या आयुष्यातल्या दोन बायका, दोन मुली, एक गौरी आणि एक तन्वी.
हम्म, हम्म.
तर ही गौरी आणि तन्वी नेमक्या कोण आहेत, त्या एकच आहेत का, त्यांचं एकमेकांशी काही कनेक्शन आहे का नाही आहे, या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला आठ जुलैपासून ही मालिका सुरू होईल तेव्हा मिळेल.
वाव, अख्खं कॉलेज माहीची वाट बघत असायचं. जान होता ग माही कॉलेजची जान.
अभिमन्यू सर आले.
माही काय म्हणायचा माहितीये? जगायला ना श्वासाची नाही प्रेमाची गरज असते.
कोण आहे कोण हा माही?
पंचवीस वर्षांपूर्वी ह्याच कॉलेजमध्ये शिकायचा. ही तेव्हाची डायरी आहे आणि ह्यामध्ये फक्त माहीबद्दलच लिहिलंय. तो जर कधी समोर आला ना तर त्याला घट्ट मिठी मारीन आणि म्हणीन I love you.
ही असली प्रेमाची थेरं करायची असतील ना तर घरी निघून जायचं, निघून जायचं. जगायला श्वासाची नाही.
पण मी आत्ता जो काही ट्रेलर बघितला त्याच्यामध्ये पहिल्यांदा जो काही आपल्याला दिसतो तो एखाद्या महाविद्यालयाच्या इमारतीचा शॉट.
हम्म. हम्म.
तर ते सगळं बघितल्यानंतर मला थोडंसं थोडंसं एक वीस पंचवीस वर्षापूर्वीचं जसं काही चित्र होतं तसं तुम्ही मुद्दाम उभं करायचा प्रयत्न केलात की आजच्या काळातली मालिका आहे?
हम्म. कॉलेज साधारणपणे त्या प्रकारचं त्यांनी घेतलं. याचं कारण एक सिमेंट कॉन्क्रीटचं कॉलेज असेल ना तर त्याला ते एक त्याला तो जुन्या गोष्टींचा वास येत नाही.
हम्म.
पण तेच जर जसं Kolhapur आतल्या अनेक वास्तू आहेत की ज्याला एक त्या जुनेपणाचा वास आहे, तर तसा वास त्या गोष्टीला येण्यासाठी, कारण ती गोष्टच त्या कॉलेजचीच आहे, पंचवीस वर्षापूर्वीची आहे आणि आत्ताची आहे, त्यामुळे त्या कॉलेजची इमारत त्यांनी तशा प्रकारची घेतली की ज्याच्यामध्ये पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट पण होऊ शकते आणि आत्ताची पण होऊ शकते. त्याच्यातल्या काही जागा अशा आहेत की त्या जागांचं सुद्धा महत्त्व त्या कॅरेक्टरमध्ये आहे, त्या जागांमध्ये सुद्धा काही आठवणी आहेत, तर त्याच्यासाठी त्यांनी त्या प्रकारचं कॉलेज निवडलं. पण गोष्ट आत्ताची आहे, गोष्ट दोन हजार चोवीसची आहे आणि मध्ये मध्ये त्या गोष्टीला पुढे नेण्यासाठी म्हणून आपण भूतकाळात जाणार आहोत.
अच्छा, फ्लॅशबॅकमध्ये. ओके.
त्या भूतकाळात ए आयचा वापर केला गेला आहे, त्या भूतकाळात ते कॉलेज पुन्हा आपल्याला दिसणार आहे, त्या भूतकाळात आपल्याला ती तन्वी कोण आहे तीही आपल्याला दिसणार आहे, आणि त्या माहीचं आणि तन्वीचं नेमकं काय होतं, काय घडलं की ज्याच्यामुळे हे सगळं पुढचं रामायण सुरू झालं, ते सगळं आपल्याला कळेल.
शिवानी, एक चुलबुली मुलगी असती तशा पद्धतीचं आत्ता तरी त्या ट्रेलरमधनं दिसते.
हं.
काय कॅरेक्टर काय आहे, रोल काय आहे,
खरं सांगायचं तर अ, एकच कॅरेक्टर नाहीये.
खरंच सांगायचं?
<laughs> अ, तन्वी आणि गौरी या दोन्ही भूमिका मीच करतीये.
बर.
आणि येस, गौरी खूप जास्त स्वप्नाळू आहे आणि अ, तिला तिची स्वप्न सगळी पूर्ण करायची आहेत. प्लस तिच्यावर तिच्या घराची परिस्थिती जी काय आहे तीसुद्धा, त्याचासुद्धा भार तिच्यावर आहे. त्याच्यामुळे ती ह्या कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये काम करतीये. आणि तन्वी तशी अजिबात नाही आहे. तन्वी अ, तन्वीची त्या मानाने परिस्थिती चांगली आहे. तन्वी थोडीशी घाबरट आहे पण स्पष्ट वक्ती आहे. तिला तिच्या मनात काही राहत नाही, जे काही वाट वाटतंय ते ती बोलून टाकणारी आहे. आणि अ, गौरी आणि तन्वीचं एकमेकींशी काहीच कनेक्शन नाही आहे. त्यांच्या दोघींमधलं सगळ्यात महत्त्वाचं कनेक्शन म्हणजे अभिमन्यू आणि माही. तर ह्या दोघांमुळे त्या दोघींच्या आयुष्यात कसे बदल घडतायत हे सगळं आपल्याला आठ जुलैपासून बघायला मिळेल.
एकूण ह्या सगळ्या प्रवासामध्ये यापूर्वीची आपली सिरियल आणि त्यानंतर आता ही दुसरी सिरियल, या दोन्हीमध्ये स्वतःच्या कॅरेक्टरमध्ये काही वेगळेपण शोधण्याचा प्रयत्न भूमिका स्वीकारताना विचार केला होता का?
हं. हं. हो, ऑफकोर्स केला होता. कारण अ, माझ्या नशिबानं मला वेगवेगळ्या भूमिका करायला मिळाल्याच आहेत. अ, ह्या आधीच्या ज्या मी भूमिका केल्या होत्या त्याच्यात आणि ह्याच्यात खूप फरक आहे, कारण आधीच्या दोन्ही भूमिकांना एक विशिष्ट प्रकारचा लहेजा होता. मी यावेळेस तसं नाही आहे. प्लस एकाच मालिकेत दोन भूमिका करायला मिळणं आणि विशेष म्हणजे असं असतं ना की कदाचित त्या दोन्ही भूमिकांमध्ये खूप फरक असतो.
हम्म. हम्म.
असं कधी कधी असतं ज्यावेळेस तुम्ही दोन म्हणजे तुम्ही डबल रोल करत असता. गौरी आणि तन्वीचं तसं नाही आहे. त्या दोघींमध्ये एक फार बारीकशी एक काय म्हणू आपण बारीकशी एक लाईन आहे जी ज्याच्यावर खेळायचं सगळं.
पण गौरी आणि तन्वी ह्या दोन वेगळ्या कॅरेक्टर आहेत ना?
दोन वेगळे वेगळे कॅरेक्टर आहेत. गौरी आत्ताची आहे, दोन हजार चोवीस मधली आहे आणि तन्वी भूतकाळातली आहे.
अच्छा. सुबोध, डबल रोल यांचा आहे, तसा तुमचा डबल रोल नाही आहे, तुमचं कॅरेक्टर एकच आहे, पण ए आयच्या मदतीनं तरुणपणातला सुबोध दिसतोय. त्यावेळेला त्या शॉर्ट्सचं चित्रीकरण करताना काही वेगळा विचार करायला लागला होता किंवा स्वतःला भूतकाळातला सुबोध आठवून बघावा लागला होता का?
मला असं वाटतं तुमच्या बॉडी लँग्वेजपासून सगळ्याच गोष्टी तुम्हाला बदलायला लागतात, कारण तुम्ही कॉलेजमध्ये असताना मुळात तुम्ही त्या वयाचे असता, सोळा ते चोवीस या वयोगटात तुम्ही कॉलेजमध्ये असता साधारणपणे, आणि एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा तुमच्यात असते, एक बेफिक्री तुमच्या वागण्यात असते. थोडंसं आपण खूप कॅज्युअल कधी कधी वागत असतो, आपले बॉडी लँग्वेज पण तशी असते. आपल्याला मित्रांच्या मैत्रिणींच्या गळ्यात गळ्या टाकून कॉलेजमध्ये हिंडणं, त्यांची चेष्टा मस्करी करणं, खोड्या काढणं, या सगळ्या गोष्टी तुमच्या स्वभावाचा भाग असतो कॉलेजमध्ये. आणि ती एनर्जी आणायला लागली. आणि आत्ताचा आलेला एक थोडासा एक पोख्तपणा, एक थोडंसं एक थोडीशी मॅच्युरिटी, आणि त्याच्यामुळे आलेला एक एक ठेराव त्या पूर्ण कॅरेक्टरमधला, आणि आधीचा असलेला तो खळखळता जरा, तर त्याला एक संथपणा आणणं आणि आधीचा तो खळखळतापणा आणणं, तर या दोन वेगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला कॅरेक्टर म्हणून विचार करायला लागतो.
हम्म. पोक्तपणा.
आणि चेहरा जो आहे तो ए आयची कृपा आहे, तो ते उचलून लावतात तिकडे.
पण मग आता सध्या जगत असताना सुबोधला कोणता रोल अधिक जवळचा वाटतो?
अब तो तोच हो हो हे फार कंटाळवाणं व्हर्जन आहे.
तोच वाटतो. <laughs> मला एक विचारायचं की सुबोध भावे म्हणजे एक बायोपिक करणारा सशक्त नट अशा पद्धतीनं होतं, पण अशा वेळेला चांगले चांगले रोल्स येत असतात, पण ते सुद्धा सिरियलमध्ये टिकून राहायचं, छोटा पडदा सोडायचा नाही, यामागची काय भूमिका आहे?
<laughs> मला ओळख छोट्या पडद्याने मिळवून दिली आहे, मला उत्तम व्यक्तिरेखा छोट्या पडद्याने दिली आहे, त्याच्यानंतर माझ्या आयुष्यात मोठा पडदा आला. त्यामुळे ज्यांनी मला शिकवलं, ज्यांनी मला घडवलं, ज्यांनी मला ओळख निर्माण करून दिली, ज्यांनी मला उत्तम उत्तम व्यक्तिरेखा दिल्या, ती तर गोष्ट मी कधीच सोडणार नाही. मी कितीही फिल्म करत असलो, कितीही नाटक करत असलो, तरीसुद्धा मी मालिका करतच राहणार. जोपर्यंत मला शक्य आहे काम करता येणं तोपर्यंत मी मालिका करत राहणार. अर्थात आता सातत्याने करणं शक्य नाही आहे, पण काही काही दिवसांच्या गॅपनंतर मी तुम्हाला दिसणारच आहे. तुम्हाला बघायचं नाही का तुमचा ठरव मुद्दा आहे, पण मी दिसणारच आहे. त्यामुळे आणि माझ्यासाठी खूप छान ट्रान्झिशन होत आहे की कुलवधूमध्ये मी जेव्हा काम केलं होतं, I think दोन हजार दहा, मला साल आता आठवत नाही, दोन हजार दहा नंतर मी कार्यदुरावा केलं.
हम्म. हम्म.
कार्यदुरावामधली माझी भूमिका थोडीशी आत्ता आणि कुलवधूच्या मधल्या स्टेजची होती. कार्यदुरावानंतर मी केलं तुला पाहते रे.
हम्म.
तुला पाहते रेमध्ये मी बरोबर चाळीस बेचाळीस वर्षाचा आत्ताचा मुलगा आणि त्याच्या प्रेमात पडलेली तरुण मुलगी.
हो.
त्यामुळे माझं सुद्धा रोल मिळण्याची सुद्धा बदलत जात आहेत गोष्टी. आता मला माझ्या वयाच्या भूमिका मिळत आहेत.
हम्म.
उगाच अट्टहास म्हणून मी कमी वयाच्या भूमिका करत नाही आहे किंवा असं काही होत नाही आहे. तर मला एखादी भूमिका या प्रकारची जर निर्मात्याच्या चॅनलच्या डोक्यात येत असेल तर त्या भूमिकेसाठी माझा विचार केला जातो, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
मला आता तेच विचारायचं होतं की याच्यामधला तरुणपणातला सुबोध आणखीन एक परिपक्व असा एक सुबोध, अशा दोन भूमिकांमध्ये दिसतोय. सुबोध भावे डोळ्यासमोर ठेवूनच कथा लिहिली होती का?
त्याच्या डोक्यात पहिल्यापासून होतो.
अच्छा. आणि मग ज्या वेळेला ही कथा ऐकली त्यावेळेला ती कथा आवडली म्हणून घेतली की आपल्यासाठीच रोल आहे म्हणून घेतली?
नाही, एक तर माझ्या वयाची आहे पहिली गोष्ट, आणि एक सिरियल मी निवडतो त्याच्या पाठीमागे दरवेळेस एकच कारण असतं असं नाही, दरवेळेस वेगवेगळी कारणं असतात. कधी मला खूप सिनेमांचा कंटाळा आलेला असतो म्हणून मला सिरियल करायची असते, कधी मला गोष्ट आवडते म्हणून सिरियल. आत्ता खरं तर माझ्या डोक्यात सिरियल करायचा हा विचार नव्हता, कारण ऑलरेडी डोक्यावरती खूप गोष्टी आहेत, मानापमान आहे, त्याचं पोस्ट प्रोडक्शन आहे, त्याचं रिलीज आहे, ते एक मोठं स्वप्न आहे, बाकीचेही अनेक सिनेमांचे कमिटमेंट्स आहेत.
बर. हो.
तर आत्ता सिरियलला द्यायचा वेळच माझ्याकडे नव्हता. पण अजय भालवणकर सरांनी जेव्हा ही गोष्ट ऐकवली आणि जेव्हा या तंत्रज्ञान आहे, डबल रोल नाही म्हणता येणार पण दोन वेगळ्या वयातल्या भूमिका करायच्या आहेत, लव्ह स्टोरी आहे, सगळा सेटअप इतका छान होता. सोनी मराठीवर मी आजपर्यंत मालिका कधी केली नव्हती, त्यामुळे तेही या निमित्ताने पूर्ण होणार आहे.
हम्म.
तर अशा सगळ्या गोष्टी आल्या त्या सगळ्याच खूप, जसं म्हणतो की Kolhapur आत आल्यानंतर तुम्हाला असं वेगवेगळे पदार्थ खाण्याची हाऊस उठते ना, तर तसं माझं होतं की एक सिरियल, चांगला रोल, असं ते वेगवेगळ्या असे पदार्थ माझ्यासमोर आले की जे सगळेच आवडणार आहेत. मग वेळ काढण्यात आला. एकदा गोष्ट तुम्हाला आवडली ना, मग तुम्ही आपोआप वेळ काढता, मग ते फार नाटकं चालत नाहीत कुठले.
पण या मालिकेचा प्रेक्षक वर्ग, टार्गेटेड ऑडियन्स कोण आहे? म्हणजे एकूण जर आता ट्रेलर बघितल्यानंतर कॉलेज लाईफ आणि मग त्या कॉलेज लाईफमधलं ट्रान्झिशन अशा पद्धतीची कथा वाटतीये, तर याच्यामध्ये कॉलेजमधल्या मुलांसह ते अगदी घरातील वयोवृद्ध लोकांपर्यंत सगळ्यांना तुम्ही टार्गेटेड ऑडियन्स मानता का?
हो, मी सांगू का, माझा असा स्पष्ट समज आहे की असं कुठलंही टार्गेट ऑडियन्स खरं तर नसतो.
बर.
जी चांगली कथा असते ना त्याचा ऑडियन्स सगळ्या थरातले प्रेक्षक असतात, सर्व वयोगटातले असतात, सगळ्या थरातले असतात.
हम्म. तयारच होतो सगळं.
आणि हा तुला पाहतेरेचा मला अनुभव आहे. म्हणजे ती मालिका लहान मुलांपासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत, मराठी भाषिक ते अमराठी भाषिक अशा सगळ्या प्रकारच्या लोकांनी बघितली.
हम्म.
आणि मला असं वाटतं ही मालिका सुद्धा तशीच आहे की जी, कारण लव्ह स्टोरी आहे, प्रत्येकाला प्रेमकथा बघायला आवडते. मग तो लहान मुलगा असू देत, कॉलेजमध्ये जाणार असू देत, शाळेतला असू देत, मध्यमवर्गीय असू देत, मध्यमवयीन असू देत किंवा साठीच्या पलीकडचे असू देत, त्या प्रत्येकाला त्या प्रत्येकाला प्रेमकथा आवडते. आता ती तुम्ही कशी मांडताय ते खूप महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतं की या अ, मालिकेच्या माध्यमातनं त्या लेखकांनी असेल, सोनी मराठी वाहिनीने असेल आणि आमचे दिग्दर्शक अजय मयेकर असतील, या सगळ्यांनी त्याच्यावरती वर्षभर मेहनत घेतली की ही गोष्ट आपल्याला कशा पर प्रकारे पुढे घेऊन जायची आहे, त्याचा स्क्रीन प्ले कसा असला पाहिजे, कॅरेक्टर्स कशी असली पाहिजेत. आणि मला खात्री की ही मालिका सगळ्या प्रकारच्या लोकांना आवडेल. त्यामुळे स्पेसिफिक एक टार्गेट ऑडियन्स धरून ही मालिका नाही करत आहोत, तर एक चांगली कथा सगळ्यांनाच आवडते बघायला.
शिवानी, सुबोध भावेंसारखा अनुभवी सशक्त अभिनेता जेव्हा समोर असतो त्यावेळेला पहिल्यांदा ज्यावेळी शूटिंगला त्यांच्यासमोर उभारला त्यावेळी मनात काय भावना होत्या?
भीती वाटली होती ऑफकोर्स, ऑफकोर्स भीती वाटली होती.
हम्म.
मला तर खूप ततपपस होतं, कारण मी मला आठवते त्याआधी मी सुबोध सरांना फक्त एका अवॉर्ड फंक्शनमध्ये भेटले होते आणि त्यानंतर कट्टू मी त्यांच्यासोबत काम करत होते. बरं, माझ्या एकटीच्या अपेक्षा नाही आहेत ना, बाकी सगळ्यांच्याच अपेक्षा असतात. सगळ्यांनी कायम हेच सांगितलं होतं की नाही शिवानी तुला खूप मजा येईल, शिवानी तुला खूप शिकायला मिळेल, शिवानी तुझं हे पण होईल, ते पण होईल. पण त्याची सुरुवात जी होते ना ती कशी होते याच्यावर खूप गोष्टी मॅटर करतात.
हम्म.
पण ती सुरुवातच खूप कम्फर्टनी झाली, त्याच्यामुळे आता तशी कुठल्याही प्रकारची भीती ॲज सच that नाही आहे. आणि काय आहे ना, अ, तुम्ही मोठ्या कलाकारांसोबत काम करता त्यावेळेस ज्या प्रकारचा कम्फर्ट तो माणूस निर्माण करतोय तो खूप महत्त्वाचा असतो. कधी कधी असं होतं ना की निर्माण तर केला जातो कम्फर्ट, पण जेव्हा सीन सुरू होतो ना त्यावेळेस मग आपलं काही ऐकत नाही कोणी, तर त्या प्रकारे ट्रीट केलं जात नाही. पण तसं सुबोध सरांचं काहीच नाहीये, किंवा असंही फार कधी होत नाही की त्यांनी मला हे सांगितलं की शिवानी असंच करायचं, तसंच करायचं किंवा मी हे करणार, कधीच नाही. खूप वेळेला अशा गोष्टी असतात ना की ज्या न बोलून सुद्धा शेअर केल्या जातात आणि त्याचा परिणाम सीनवर लगेच दिसतो. आणि आत्ता ही सुरुवात आहे, खूप सुरुवात आहे, कारण आत्ता जस्ट शूट सुरू झालंय, त्याच्यामुळे माझी एक्साइटमेंट खूप जास्त आहे.
तुमची अभिनयाची कारकीर्द कशी सुरू झाली आहे? म्हणजे सुरुवात कुठनं झाली? थिएटरमधनं?
हो, थिएटरमधनं. मी शाळेत असताना नाटक आणि डान्स असं दोन्ही करायचे, पण कॉलेजमध्ये जाताना कलामंडळ जॉईन करायचं हे खूप आधीच ठरवलं होतं.
बर, अच्छा.
दहावीत असतानाच ठरवलं होतं की मला कलामंडळात जायचंय. सो मी अकरा पुण्याची.
प्रॉपर कुठले आपण? बर,
सो मी अकरावी बारावीत असताना मॉडर्न कॉलेजमधनं कलामंडळात भाग घेतला आणि मग नंतर पुरुषोत्तम फिरोदिया अशा सगळ्या आंतरमहाविद्यालयीन स्पर्धांमध्ये भाग घेतला.
अच्छा,
तिथून माझी नाटकाची, अभिनयाची सुरुवात झाली आणि त्यानंतर मी पुण्यातनं प्रायोगिक नाटकही जवळजवळ तीन साडेतीन वर्ष केलेलं आहे.
ग्रेट, ओके,
आणि मग ऑडिशन्स, मग ऑडिशन्समधनं आता मालिका, असं सगळं चालू आहे.
ग्रेट. एक वेगळा प्रश्न की एकीकडे अनेकदा असं म्हटलं जाते की अनेक मालिकांमध्ये टिपिकल सासू सुनेची भांडणं, खाष्टबाई, एकाच कुटुंबामध्ये चालू असलेले कुरघोडीचं राजकारण, यातनं तुम्ही नेमकं प्रेक्षकांना काय देताय?
हम्म.
म्हणजे या मालिका इतक्या रटाळ आणि त्या एकाच ठरलेल्या पॅटर्नमधनं जात आहेत, अशी जेव्हा टीका होत असते या संपूर्ण टेलिव्हिजन मीडियाच्या मालिकांबद्दल, त्यावेळेला या मालिकेत अशी कोणती पथ्य पाळली जाणार आहेत का की येस याच्याबद्दल आम्ही अतिशय जागरूक आणि सजग आहोत?
हम्म. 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 मला असं वाटतं की अ, सगळा दोष वाहिन्यांवरती किंवा लेखकांवरती देणं योग्य नाही आहे, कारण प्रेक्षक बघतात म्हणून तशा प्रकारच्या मालिका होतात. ह्या हा म्हणजे मालिका बघणं जर लोकांनी बंद केलं तशा प्रकारच्या, तर चॅनलला विचार करायला लागेल, लेखकांना विचार करायला लागेल, त्यांना पुन्हा एकदा नव्याने त्या गोष्टींकडे बघायला लागेल आणि ती गोष्ट आणायला लागेल.
डिमांड तसा सप्लाय.
इतकं सोपं आहे ते.
हम्म
आणि रिमोट तुमच्या हातात आहे,
हम्म हम्म
तुम्ही ठरवायचं आहे की ही ही गोष्ट मला बघायची आहे की नाही बघायची आहे. मला जर नाही आवडत आहे ती गोष्ट, तर त्याच्यावरती टीका करण्यापेक्षा ती गोष्ट बंद करा बघणं.
हम्म
तुमच्यासारखे अनेक लोक जेव्हा ती गोष्ट बघणं बंद करतील, जेव्हा त्यांच्या मताने जो टी आर पी त्यांना हवा आहे तो येणार नाही, तेव्हा आपोआप त्या गोष्टी त्यांना बदलायला लागतील.
हम्म हम्म
त्यामुळे सगळंच चॅनलवरती ढकलून मोकळं होता येणार नाही. ह्याच मराठी टेलिव्हिजननी आपल्याला खूप सुंदर सुंदर कार्यक्रम दिले आहेत, खूप सुंदर सुंदर मालिका दिल्या आहेत.
प्रश्नच नाही. हो हो
मला असं वाटतं की अख्खा corona चा काळ असेल की ज्या काळात आपण घरात बसून होतो, त्या काळात आपलं पूर्ण मनोरंजन या वाहिन्यांनी केलेलं आहे. किंवा ज्येष्ठ नागरिकांना किंवा जे एकटे असतात अशांना एक त्यांचा कायमस्वरूपी साथीदार या मालिकांमुळे निर्माण झाला आहे की कोणी बोलायला नसेल तरीसुद्धा मालिका आहेत की ज्या मालिकांमुळे अनेक लोकांचं जगणं सुसह्य झालेलं आहे.
हम्म
त्यामुळे सगळा दोष वाहिन्यांच्या माथी मारून मोकळं होता येणार नाही. ही जबाबदारी जितकी वाहिन्यांची आहे तितकीच प्रेक्षकांची सुद्धा जबाबदारी आहे. त्यांनी जर चांगली गोष्ट बघायची ठरवली तर मालिकेला चांगलीच गोष्ट लोकांना द्यायला लागेल. या गोष्टी त्यांना आपोआप टाळता येणं शक्य आहे. आणि मला असं वाटतं अशा कितीतरी मालिका आहेत की आता हिनी सिंधुताई सपकाळांवरती मालिका केली, त्याच्यामध्ये असं कुठे होतं, किंवा बऱ्याचशा आत्ता ज्या काही ऐतिहासिक काही संतांवरच्या मालिका चालू आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा असं नाही आहे.
हो
त्यामुळे असं नाही आहे की सगळ्याच मालिका त्या प्रकारच्या आहेत, काही त्या प्रकारच्या असतील. कदाचित अशा प्रकारच्या एखाद्याच्या मा एखाद्या मालिकेला तात्कालीन परिस्थितीमध्ये यश मिळालं असेल आणि मग लोकांना असं वाटलं असेल, जसं आपल्याकडे सैराट हिट झाल्यानंतर अनेकांनी प्रति सैराट करायचा प्रयत्न केला, पण एकच सैराट असतो जो हिट होतो, बाकीच्यांचं काही घडत नाही.
तसेच विचार. बरोबर.
त्यामुळे त्याची प्रतिकृती निर्माण करायचा प्रयत्न केला गेला असेल आणि जे खूप कंटाळवाणं वाटलं असेल, पण म्हणून पूर्ण दोष मालिकांचा असं नाही आहे. तुम्हाला जे आवडतं तेच ते दाखवतात.
पण आता ही जी मालिका आहे तू येशी नव्याने, हे साधारण किती एपिसोड डोळ्यासमोर ठेवून लिहिली आहे?
एक वर्ष
अच्छा, बर.
या जूनमध्ये सुरू झाली, पुढच्या जूनमध्ये जय हिंद जय महाराष्ट्र.
आठवड्यातले पाच दिवस, सोमवार ते शुक्रवार, असे बावन्न आठवडे.
पाच दिवस, सोमवार ते शुक्रवार, बस.
क्या बात आहे. म्हणजे त्याच्याबरोबर त्या कथेचं जे काही जी काही ताकद आहे ती किती आहे समजून घेऊनच ती मालिका तुम्ही करताय.
हो,
म्हणजे असं नाहीये की नंतर त्यामध्ये ओके.
नाही, अजिबातच नाही, कारण मीच नाही आहे. मग आता ए आय कडनं अजून एक खोटा सुबोध भावे पण तयार, अभिमन्यू पण तयार करायला लागेल, माही पण तयार करायला लागेल, ते नाही जमणार.
सुबोध एक अतिशय विचार करणारा चांगला अभिनेता, सकस काम करणारा अभिनेता म्हणून ओळख आहे. आता ज्या पद्धतीनं वेगवेगळी सोशल मीडियाची किंवा वेब सिरीजची आव्हानं येत आहेत, अशा वेळेला काय वाटते, टेलिव्हिजन मीडिया किंवा एकूणच टी व्ही बघण्याचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे, स्क्रीन टाईम शेअर होत चाललेला आहे, तर अशा वेळेला टेलिव्हिजन मीडियाचं भवितव्य काय वाटतं?
नाही, भवितव्य मला असं वाटतं मीडियम चेंज होत राहतं. मीडियम चेंज होत राहतं म्हणण्यापेक्षा सुद्धा काही वर्षानंतर टेलिव्हिजनलाही त्याचा त्याचा एक नव्याने विचार करायला लागेल. जसं साप कात टाकतो ना सीझन बदलल्यानंतर, तर तशी कात टाकायला लागेल.
हम्म.
पूर्वी जे जसं मोनोपॉली होती तशी आता मोनोपॉली राहणार नाही.
नाही.
कारण आता फक्त यूट्यूब नाही आहे तर म्हणजे ओ टी टी नाही आहे तर यूट्यूबवरती पण अनेक छोट्या छोट्या सिरीज होतात ज्यासुद्धा लोक लाखोनी आणि करोडोनी बघतात, किंवा बऱ्याचशा चॅनल्सचा खूप सारा पैसा त्यांच्या सिरियलचे छोटे छोटे भाग करून जे यूट्यूबला टाकतात त्याच्यातनं येतात.
हो हो हो
त्यामुळे ते आता अर्थकारण खूप बदल बदलत आहे. आणि याच्या पुढच्या काळात आता ए आय मी म्हटलं तसं की ही तर सुरुवात आहे, याच्यानंतर ते काय घेऊन येणार आहे आपल्याकडे हे आपल्याला कोणालाही माहिती नाही आहे.
खरं आहे, माहीत नाही.
आज आपण इथे बसून तिघं जण गप्पा मारतोय, उद्या कदाचित त्याची गरज लागणार नाही आहे.
हो अगदी. नाही, आता ऑलरेडी सुरू झाले ऑनलाईन.
तुम्हाला ते तयार सुरू झालंय,
आम्ही ज्या पद्धतीनं सगळे इंटरव्ह्यू घेत असतो त्यासाठी स्टुडिओमध्ये येण्याची गरजच नाही आहे.
गरज नाही आहे.
खरं आहे.
त्यामुळे कदाचित तुमची प्रतिकृती याची तयार होईल, हिची तयार होईल, माझी तयार होईल, आपण तुम्ही तुम्ही Kolhapur आत, आम्ही पुण्यात, ही मुंबईत, असे बसून होऊ शकतं. त्यामुळे पुढे काय आपल्याला माहिती नाही आहे.
बरोबर
त्यामुळे आत्ताचा काळ हा एका ट्रान्झिशनचा काळ आहे सगळ्याच मीडियमच्या दृष्टीने. याच्यातली एकच गोष्ट शाश्वत आहे ज्याला कधीच मला असं वाटतं मरण नाही, ती म्हणजे प्रत्यक्ष जिवंतच तुमच्या समोर होणारी सादर होणारी कला. मग ते नाटक असेल, एखादी गाण्याची मैफिल असेल, ह्या गोष्टींना मरण नाही, कारण त्याला ए आय बदलू नाही शकत.
बरोबर.
जे स्क्रीनवरती होणार आहे त्याला ए आय बदलू शकतं. जिवंत सादर होणाऱ्या कलेला अजून तरी ए आयची भीती नाही आहे.
नाही
त्यामुळे माध्यमांना बदलायला लागेल, टेलिव्हिजन माध्यमांना बदलायला लागेल, नाटकाला नाही बदलायला लागणार.
नाही म्हणजे मला आता याचे ट्रेलर बघत असताना तू येशी नव्याने या मालिकेचा मला काही वेळा एकदम असं वाटलं की त्याची टेक्निकल सफाई खूप छान आहे.
हम्म. हम्म. फार सुंदर आहे.
त्यामुळे वेब सिरीजमध्ये ज्या पद्धतीनं आपण बघतोय तशा पद्धतीचे काही शॉर्ट्स एकदम मला वाटले.
हो,
वेब सिरीजचं काय भवितव्य असेल असं वाटतं?
वेबसिरीजचं उत्तम आहे, पण आता ते कसं आहे, तो बकासूर आहे, त्याला सतत खायला लागतं आणि ते जर तुम्ही त्याला पुरवलं नाही तर त्याचं म्हणजे नेटफ्लिक्स आणि ॲमेझॉनचा ज्या प्रकारचं ते खर्च करतात आणि ज्या प्रकारची त्यांची व्ह्युअरशिप आहे तर ते सुद्धा काही फार प्रॉफिटमध्ये नाही आहेत.
हम्म. नाही आहे.
त्यामुळे
त्यामुळेच कोरोनानंतर पुन्हा वेब सिरीजचं प्रस्थ आणि प्रमाण कमी होत चाललेलं आहे पुन्हा एकदा.
हो हो आणि मुळात काय ना, आपण कितीही पुढे गेलो ना तरी अगेन आपल्याला बे एक बे बे दुणे चार आपल्याला तिथेच यायला लागतं बेसिक्स पाशी.
<laughs>
जसं सिनेमा तुम्ही ओ टी टीवरती एन्जॉयच नाही करू शकत, तो एक ऑप्शन आहे.
हम्म. तो थिएटरमध्ये जाऊनच बघण्याचा आहे. खरं आहे.
सिनेमाचा जर आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला त्या मोठ्या पडद्यावरती थिएटरमध्ये जाऊनच घ्यावा लागतो.
बरोबर, खरं आहे.
तो आनंद तुम्हाला त्या छोट्या पडद्यावरती, मॉनिटरवरती, टी व्हीच्या ह्याच्यावरती मिळत नाही. नाटकाचा आनंद आहे तो आपण corona मध्ये किती लोकांनी त्या लॅपटॉपच्या समोर बसून नाटकांचे प्रयोग करू दे, पण त्याचा आनंद रंगमंचात गेल्यानंतर समोर जेव्हा तो नट काम करत असतो तेव्हाच मिळतो.
थिएटरमध्ये, खरं आहे.
तसे ते बेसिक्स काही काही गोष्टी आहेत ना, त्या बेसिक्स गोष्टी तिथेच राहणार आहेत. आपण गाव फिरून येणार आहोत आणि पुन्हा तिथेच येणार आहोत आपण.
आत्तापर्यंत इतक्या सगळ्या सिरीज सिरियल केलेल्या आहेत, त्याच्यापेक्षा सोनी मराठीवरची ही जी सिरियल आहे त्याच्यात वेगळेपण काय भावलं?
मला असं वाटतं गोष्टीकडे बघण्याचं वेगळेपण आहे. गोष्ट प्रेमकथा आहे. आजपर्यंत शेकड्यांनी प्रेमकथा आपल्याकडे आलेल्या आहेत, सिनेमात आलेल्या आहेत, नाटकात आल्या आहेत, वाहिन्यांवरती आलेल्या आहेत. पण ह्या प्रेमकथेकडे सोनी मराठी ज्या प्रकारे बघतीये किंवा ज्या प्रकारे हे सादर होतीये ते वेगळेपण आहे आणि मला असं वाटतं तोच मालिकेचा यू एस पी आहे.
तन्वी हो म्हणालीस तर त्या पुस्तकात तन्वी आणि माहीची गोष्ट असू शकेल.
हो म्हण, हो म्हण तन्वी, तन्वी हो म्हण माहीला, अगं हो म्हण. ए अगं काय केलंस तू हे?
सॉरी सॉरी सॉरी,
आता तन्वीने काय उत्तर दिले हे मला कळणारच नाही.
तू ना वेडी झाली आहेस त्या माहीसाठी.
हो
चल लवकर, अभिमन्यू सरांचं लेक्चर आहे.
माही, मला माहितीये तन्वी तुला हो म्हणेल, तन्वी तुला हो म्हणेल.
इथेच थांब.
माही
प्रेमात पडलेल्यांना माझ्या वर्गात प्रवेश नाही.
सॉरी माही.
हे तुझं नेहमीच आहे तन्वी, तुझं नेहमीच आहे तन्वी.
Abhimanyu sir, Mahi.
तू भेटशी नव्याने आठ जुलैपासून रात्री नऊ वाजता सोनी मराठीवर.
असं वाटतं का आता मालिका बघितल्यानंतर पुन्हा आम्ही तुम्हाला बोलू आणि त्यानंतर त्यावरती बोलणं अधिक संयुक्तिक ठरेल.
ऑफकोर्स मला यायला आवडेल. आणि असं काहीतरी छान मिसळ वगैरे तुमच्याबरोबर खात खात बोललं पाहिजे ना, असं Kolhapur आत आल्यानंतर पाण्याचे ग्लास.
जरूर पुढच्या वेळेला मिस पुढच्या वेळेला मिसळ पे चर्चा ह्या विषयावरती आपण नक्की करू. तू भेटशी नव्याने या मालिकेच्या निमित्तानं हे दोन्ही कलाकार आमच्या स्टुडिओमध्ये आले. त्यांच्या या नव्या मालिकेला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you. तुम्हाला सगळ्यांना Kolhapur करांना मनापासून प्रेम आणि खूप शुभेच्छा. Thank you.